गावात आहे का? भारत माता की. आजच्या या वरणगाव नगरपालिकेच्या प्रचार सभेसाठी उपस्थित केंद्रीय राज्य क्रीडा मंत्री आदरणीय रक्षाताई खडसे, आमचे तालुका अध्यक्ष, नगर अध्यक्षाचे उमेदवार, सगळे नगरसेवकाचे उमेदवार, उपस्थित या सर्व पदाधिकारी, या गावातील बंधू भगिनी आणि मित्रांनो, भुसावळची नगर सॉरी वरणगावची नगरपालिका ही खरं पहिल्यांदाच एकदा निवडणूक झाली, एक एक एकच बॉडी बसली, म्हणजे पाच वर्ष नगरपालिका चालली, त्याच्यानंतर नगरपालिकेच्या निवडणुका स्थगित झाल्या आणि आता बऱ्याच वर्षानंतर म्हणजे जवळपास चार वर्ष एक्स्ट्राचे झाले आणि आता नगरपालिकेच्या निवडणूक लागली. त्यावेळेसही ज्या ही ग्रामपंचायत होती अतिशय कमी निधी इथे यायचा. आज जेवढे इच्छुक उमेदवार आहे सगळे सगळ्यांना सांगू इच्छितो की पूर्वी एवढा काही निधी यायचा नाही इथे, आणि ग्रामपंचायतची ग्रामपंचायतच राहिली असती. मीच मागे लागलो आणि याची नगरपालिका केली. नगरपालिका का करण्याचं कारण एकच होतं की शासनाच्या माध्यमातून नगरपालिका झाल्यानंतर इथे खूप निधी अधिकचा येत असतो आणि जेव्हा नवीन नगरपालिका होते तेव्हा अजून चांगला निधी येतो. मला आठवतं त्यावेळेला नगर परिषद झाल्या, नगरपंचायत झाल्यानंतर झाल्या झाल्या जवळपास बारा कोटी रुपये रस्त्यांसाठीच मंजूर झाले होते त्यावेळेला. हे जे सगळे रस्ते झाले होते आतमधले कॉन्क्रिटीकरण, पेवर ब्लॉक वगैरे त्याच वेळेला झाले होते. त्याच वेळेला पाणी पुरवठ्याची योजना आपल्या इंगळेताई होत्या त्यावेळेसच ती फॉरवर्ड झाली होती. त्यांचे अडीच वर्ष संपले आणि पुन्हा नगराध्यक्ष बदलणार, खरं तर त्याचंच नाव होतं, पण घाई अशी की मला करता की नाही करता, म्हणून समोरच्यांशी मॅचअप केलं आणि नगराध्यक्ष झाला. सांगताना काय सांगतं की मी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता, असा कार्यकर्ता, तसा कार्यकर्ता, आणि विरोधी पक्षाच्या लोकांना सोबत घेऊन नगराध्यक्ष झाले. ठीक आहे, काही मान्य केलं आम्ही ते. एकदा नगराध्यक्ष झाल्यानंतर पक्षाने ते मान्य केलं आणि त्याला साथ दिली पक्ष म्हणून. वेगवेगळ्या योजना इथे मंजूर केल्या. पण कधी कधी असं असतं ना की ते गाडीच्या खाली ते चालतं, त्याला कुत्रं काय म्हणतात ते चालतं, त्याला सुद्धा गाडी मीच ओढतोय, सगळं मीच केलं, मीच केलं, मीच केलं.
अरे तू काय करणार आहे? तू भारतीय जनता पार्टीचा जोपर्यंत पदाधिकारी होता, नगराध्यक्ष होता, तोपर्यंत तुला गिरीश भाऊंनी साथ दिली, आम्ही साथ दिली, खासदारांनी साथ दिली, त्यावेळेस नाथा भाऊ होते त्यांनी साथ दिली होती, म्हणून तू सगळं करू शकला. आता काय करणार आहे? आता काहीही करू शकत नाही. आता त्याने फक्त आणि फक्त एकच गोष्ट तो करतोय की त्याला उभा राहून, अपक्ष उभा राहून त्याला भारतीय जनता पार्टीच्या लोकांना पाडायचं आहे, दुसरं काहीच करायचं नाही त्याला. त्याला माहिती आहे तो निवडून येणार नाही, पण भारतीय जनता पार्टीचे मतं खायची आहे. आता भारतीय जनता पार्टीचे मतं खायची म्हणजे दुसऱ्या कोणाला तरी निवडून आणायचं आहे. आता कोणाला निवडून आणायचं तर तुम्ही विचार करा की याचं इंटेन्शन काय. हा तुम्ही याचे सगळं बोलणं आहे का तुम्ही? मी माझ्यासाठी म्हणजे शब्द शब्द पहा तुम्ही. आधी त्याला तर एका पत्रकाराने विचारलं की तुमचे सगळ्या अकरा एक म्हणजे सगळ्याच्या सगळे एकवीस उमेदवार तुमचे का नाही आहे? नाही ते मी माझ्यासाठी मी माझ्यासाठीच उभा राहिला होता एकटा, असं म्हणता म्हणता थांबून गेला. त्याला फक्त एकट्यासाठी उभं राहायचं होतं, सगळे उमेदवारांनी निवडून म्हणजे उभे करू शकला नाही. आणि तेव्हाही नव्हते, त्याच्याकडे उमेदवारच नव्हते. त्याला आम्ही तेच समजवत होतो की तुझ्याकडे उमेदवारही नाही आहे, सगळे एक टीम बनव. पण खरं तर या सगळ्या गोष्टींच्या आधीच जे सुधाकर जावळे जिवंत होते, सगळ्यांचं सगळ्यांचं मिळ मनोमिलन करून टाकायचं आणि एकत्र लढायचं, पण हा पठ्ठ्या एक व्हायला तयारच नव्हता. वेगळंच पाहिजे मला, सगळं वेगळंच पाहिजे मला. म्हणजे लोकसभेचं इलेक्शन असो की विधानसभेचं इलेक्शन असो, आम्हाला नेहमी इतकी कटकट असायची की याला सांभाळता सांभाळता मुश्किल जायचं. म्हणजे सगळे कार्यकर्ते एका बाजूला नाही, याचा तोरा एका बाजूला. म्हणजे हा असा व्यक्ती पक्षात असणं म्हणजे विरोधकांची गरजच नसते. असे लोक हैराण करून टाकतात. म्हणजे अशा लोक पक्षात नसलेले बरे. मी तर आता सगळ्यात पहिले मागणी करणार गेला पक्षातून बाहेर हाकला, आता गेला तो पक्षातून हाकला त्याला, आता कभी नाही होगा. जोपर्यंत पक्षात होता तोपर्यंत त्याचं सगळं सहन केलं, पण आता नाही. हा विरोधकांना मदत करतो एक प्रकारे. आता इथे कोण कोण उभे आहे, कोणाचे काय ऐकू येतं का तुम्हाला? आता इथे तुतारीवाले उभे आहे, आपले शिवसेना मित्रपक्ष जरी आता तरी तेही उभे आहे, पण सगळ्यात जास्त कोण ओरडतो आहे? जो भाजपचाच होता. एका बाजूला सांगतो मी भाजपचा झेंडा घेऊनच मरणार, आणि सगळ्यात जास्त भाजपची बदनामी करणार हाच व्यक्ती आहे. खरंच स्वतःच्या माणसावर बोलू नये.
पण बदनामी आमच्या पक्षाची तूच करतोय, पक्षाचा असल्यावर सुद्धा. म्हणून सगळ्यात पहिले याची हकालपट्टी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि काही असो, आता काही थांबायचं नाही. आता जो पक्षात काम करेल तो पक्षाचा, पक्षापेक्षा कोणी मोठं नाही. बोलता बोलता एका ठिकाणी तेही बोललं, मी पक्षाला मोठं केलं. कोणी पक्षाला मोठं करत नाही, पक्ष माणसांना मोठा करत असतो. या पक्षाने तुला मोठं केलं, तुला सिनेट सदस्य दिलं, तुझ्या आईला ग्रामपंचायत सदस्य बनवलं, तू जिल्हा तू नगराध्यक्ष झाला. एवढ्या सगळ्या गोष्टी केल्यावरही पक्षाने माझ्यावर अन्याय केला, माझ्यावर अन्याय केला. काय अन्याय केला? एवढं सगळं तर ऑलरेडी दिलं होतं तुला. मी माझ्या माझी जात कमी आहे, माझ्याकडे पैसा कमी आहे. कोणी कधी या विषय वरणगावमध्ये कधी असे विषय होता का जातीचे? इथे किती किती प्रकारच्या जातीचे लोक आहेत इथे? सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत इथे. तर प्रत्येकजण असा म्हणेल की माझ माझ्या जातीला तिकीट दिलं नाही, माझ्या जातीला तिकीट दिलं. प्रत्येक जातीचा एक एक माणूस उभा राहतील नगराध्यक्ष म्हणून. शक्य आहे का ते? ए अंडा बिंडा काय सगळ्यांचा फालतूकचा फंडा येतो नुसता. अरे मतदान मागायचं तर मतदान मागणं फक्त, पैसे कशाला मागतोय? कशासाठी पैसे पाहिजे तुला? तुला जर मतदानच पाहिजे ना लोकांचं, मग त्यांच्याकडनं पैसे कशाला मागतोय? एक्स्ट्रा खर्च लागणार आहे का? इकडे सांगतो तर धनशक्ती वापरणार हे करणार आहे, मग तुलाही पैसे पाहिजे का? पाहिजे असले तर सांग. पण एका बाजूला सांगायचं की मी गरीब आहे, मला मतदान पाहिजे, दुसऱ्या बाजूला पैसेही मागायचे. मग तुला पैसे लागतात कशासाठी आहे? म्हणून अशी लोक जे आहे ना, ही नौटंकी लोक असतात. काही करायचं फक्त नौटंकी करून प्रसिद्धी प्रसिद्धी प्रसिद्धी. काही नाही, छोटंसं जरी काम असलं तरी त्याची प्रसिद्धीच करत बसायची. म्हणजे कामं आम्ही मंजूर करायची, हा भाऊ इकडे प्रसिद्धी मी मंजूर करून आणलं. आता हा रोड बनवला, हा बी एन सीचा रोड आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाचा रोड आहे. काही संबंध आहे का याचा? रस्ता मी मंजूर केला, कॉन्क्रिटीकरण मी करायला लावलं, मी रस्ता केला. हा तुझा संबंधच काय नगरपालिकेचा तिथे? बी एन सीचा रस्ता आहे तो. तर कुठलीही गोष्ट असो फक्त मी करून आणली. पण आपल्याला त्या गोष्टी जायचं नाही आहे. आम्हाला शहराचा विकास करायचा आहे. वरणगाव हे पूर्वी तालुका होता, मी वारंवार सांगतो, हे वरणगाव पूर्वी तालुका होता, भुसावळ तालुका नव्हता. वरणगाव तालुका होता आपला. परत वरणगाव तालुका करायचा आहे की नाही करायचा आहे? आपण नियोजन असं करतोय की भुसावळ जिल्हा झाला पाहिजे. भुसावळ जिल्हा झाला की ऑटोमॅटिक वरणगाव तालुका झाला, होणारच आहे. आधी दोन पाच वर्षांनी दहा वर्षांनी पण होईल म्हणजे होईल. ती ताकद कोणाची आहे? ती भारतीय जनता पार्टीचीच ताकद आहे की इथे तालुका होऊ शकणार आहे. सगळ्या पुण्या जे शासकीय गोष्टी आहेत त्या सगळ्या इथे येतील.
एवढं मोठं युनिट इथे आणलं आहे एस आर पी एफचं. आदरणीय मुख्यमंत्री हे खरं तर ज्यावेळेस मंजूर झालं होतं, इतक्या वर्षानंतर ते कोणी काम केलं नाही, मी परत त्याला मंजूर केलं, सरकार बदललं, परत गेलं. आता येथे लक्षात आलं पाहिजे की सरकार बदलल्यावर काय होतं. S R P F centre आपलं मंजूर झालेलं, सरकार बदललं आणि कॅन्सल झालं. तुम्ही लक्षात घ्या, फक्त हा विषय लक्षात घ्या तुम्ही की भाजपच्या सरकारमध्ये S R P F centre मंजूर झालं, काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आलं, S R P F centre इथनं पडवलं आणि घेऊन गेले. आपलं परत सरकार आलं, परत आपण S R P F centre परत मंजूर केलं. काही त्यांच्यासारखी खुन्नस म्हणून तिथलं बंद नाही केलं, तिथलंही राहू दिलं, इथे नव्यानं दुसरं मंजूर केलं. सरकारचा फायदा काय होतो ते पहा. इथे जर तुम्ही राष्ट्रवादीचं सरकार आणलं, होणार आहेत का कामं, मिळणार आहे का निधी, शहराचा विकास होणार आहे का? अजिबात होणार नाही आहे. दुसरे आपले मित्रपक्षच उभे आहे, पण कुठेच आवाज नाही आहे त्यांचा. मला तर काय मॅच फिक्सिंग झाली की काय असं वाटतं, एकदम शांत झालंय सगळं, कुठेच त्यांचा आवाज नाही, काय नाही, काहीच नाही. हा आमचाच भाऊ जास्त आवाज करतोय नुसता. इथले जी कामं आहेत ती करायची असेल तर भारतीय जनता पार्टीच्या हातातच ही नगरपालिका आली पाहिजे, तरच पुढची कामं होणार आहे. खरं काही कामं इथे सांगितली, पाणी पुरवठा आम्ही केला, आम्ही केला, आम्ही केला. मी आधी सांगितलं तुम्हाला, ही सगळी बनवा बनवी आहे. त्याची प्रोसेस अरुणाताई इंगळेच्या काळातच सुरू झाली होती. ताईंना आठवत असेल, रणजित पाटील तेव्हा नगरविकास राज्यमंत्री होते, मी त्यांच्याकडे बैठक घेतली होती. त्यावेळेस या पाणीपुरवठ्याची योजना सगळी मंजूर केली होती. आदरणीय गिरीश भाऊ इरिगेशन मिनिस्टर होते, पाणीपुरवठ्याचं आरक्षण मंजूर केलं. सगळी योजनेचं काम तर अर्धवट पडलेलं होतं. त्या जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला इतका त्रास होत होता, त्याच्याकडे कोणीच लक्ष देत नव्हतं. त्याचे कॉन्ट्रॅक्टर, त्याने एक सब सब कॉन्ट्रॅक्टर दिला होता, सांगावं याने एकदा तरी की त्या कॉन्ट्रॅक्टरची मदत केली का? काम बंद पडून गेलं होतं. कलेक्टर ऑफिसला मीटिंग लावून त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवलं, त्याच्या समस्या काय आहे, तो मूळ कॉन्ट्रॅक्टरला काम करायला लावला आपण परत, सब कॉन्ट्रॅक्टर करत नव्हता म्हणून त्या मूळ कॉन्ट्रॅक्टरला सगळी कामं करायला लावली, तेव्हा कुठे ती योजना कार्यान्वित झाली. आणि झाल्यानंतर मात्र मी केलं. नंतर नंतरही इथली टाकी जेव्हा पूर्ण झाली, आज हे जे तुम्हाला चार पाच दिवसाचं पाणी दोन दिवसावर आलं आहे ना, त्या दोन टाक्या कंप्लीट झाल्या आणि त्याचं जॉईनिंग करायचं होतं.
आम्हाला नेहमी भीती काय असते की ते सगळे कामं करताना दोन चार दिवस पाणी पुरवठा परत इकडे तिकडे होतं. शिव म्हणायचे हे जर हे जॉईन करायला गेले तर अजून चार पाच दिवसाचा रोटेशनचा फरक पडेल, लोक शिव्या घालतील. म्हटलं शिव्या खातो तर अशी आम्ही चार पाच दिवस अजून एक्स्ट्रा शिव्या खाऊ, तू जॉईन कर सगळं बापा. त्यांनी जॉईन केलं तर चार दिवसाचं पाणी दोन दिवसावर आलं. आता बाकीची राहिलेली कामं करून रोज वरणगावकरांना पाणी दिलं, देण्याशिवाय आम्ही राहणारच नाही.
भारतीय जनता पार्टीचा.
आणि हे काही त्यांनी केलं नाही आहे. एक मोठा अडथळा होता, वाढीव लोडच मिळत नव्हता इथे. त्यालाच विचारा वाढीव लोड कोणी मंजूर केला, त्याच्या समोरच फोन केला. मलाच म्हणायचं की हो ते वाढीव लोड मंजूर केला, चला उद्घाटनाला. म्हटलं मी अशा लहान लहान गोष्टीचे उद्घाटन करत नाही, त्याला मंजुरी होऊ दे त्याच्यानंतर करू. जाऊन तिथे अजून मंजूरही झाला नव्हता, तिथे जाऊन त्या नारळ फोडून आला, पूजा करून आला की वाढीव लोड मंजूर केला. मी करणार मी सांगतोय हा, हे काही चालत राहतायचं, हे फक्त श्रेय लाटायचं आणि मी केलं मी केलं सांगत राहायचं. पक्षाशिवाय काम होत नाही. जोपर्यंत भारतीय जनता पार्टीत होता तोपर्यंत पक्षाने त्याला मदत केली, गिरीश भाऊंनी मदत केली, मी पण मदत करायचो. पण आता गिरीश भाऊंनी सांगितलंय काय नाही, होता तो आमचा, आता गेला, त्याचा आमचा संबंध नाही. इतरही ज्या अशा गोष्टी आहे, मला वाटतं प्रशासक जेव्हा इथे बसले तर प्रशासक बसल्यानंतर जवळपास दहा कोटीच्या आसपासचा निधी मी मंजूर केला या शहरामध्ये, वरणगाव शहरामध्ये विविध ठिकाणी रस्त्यांची कामं झाली. दहा कोटी रुपयाचे रस्ते मंजूर केले होते मी. जे काही आता तुम्हाला बऱ्याच प्रभागामध्ये रस्ते दिसतात हे सगळे आपण त्या काळामध्ये केलेले रस्ते. आणि कोणाचे आम्ही कमी जाती म्हणजे इथे संख्या या जातीची कमी आहे त्या जातीची कमी आहे याच्या आधारावर कधीच तिकीट दिले जात नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तो पण ओरडतो मला की तुम्ही लेवा पाटलाची बाजू घेता, अजिबात नाही. आम्ही माणसं पाहूनच तिकीटं दिली आहे. अतुल झांबरेला कोण ओळखत नाही या शहरामध्ये, सांगा मला तुम्ही. सगळे ओळखतात, श्यामलताईलाही सगळे ओळखतात. पा इथे माळी समाजाला तिकीट आहे, धनगर समाजाला तिकीट आहे, कोळी समाजाला तिकीट आहे, मातंग समाजाला तिकीट आहे, तेली समाजाला तिकीट आहे, कैकाडी समाज आहे, मराठा समाज आहे, थोरगव्हाणकर आहे, वंजारी आहे, बुनकर आहे, मुस्लिम समाज आहे, लेवा पाटील आहे, बौद्ध आहे. या सगळ्या समाजाच्या लोकांना आम्ही तिकीटं दिले, कोणालाच असं ठेवलं नाही आहे. कुठे आला कोणत्या समाजावर अन्याय? आता तू कोणा कोणाला तिकीटं दिली सांग.
याच्याजवळ तो माणसंच नाही आहे ना. हा फक्त मतं खायला उभा आहे. हा राष्ट्रवादीची बी टीम झालाय आता, तुतारीची बी टीम. तुतारीला मदत करताय तुम्ही, ते भाषण आहे का एकमेकांची? हा त्याला भावनिक आव्हान घालतो, तो त्याला भावनिक आव्हान घालतो, तो म्हणतो आम्ही त्याला मदत केली होती, तो म्हणतो तो बरोबर एकमेकांना मदत केली होती ना, तेव्हापासून जमलंय सगळं. आणि ते सिस्टम आत आतमधून तशी जुळलेली आहे ती, एकमेकांना मदतच करता येते. बंटी बबलीने बबलू आपलाच बबलू बरा आहे, भारी आपला बबलू सगळ्यांना. पण आम्ही अशा माणसांना तिकीट दिलं की आता खरं तर इथे जनरल तिकीट होतं. अतुल भाऊला म्हटलं तू बरा नाही, श्यामलताईला उभं करायचं. म्हणजे एका महिलेला पुढे आणलं आणि त्या महिलेला आपण का तिकीट दिलं की ही जी काही नगरपालिकेच्या समस्या असतात बहुतांशी महिलांच्या निगडीत असतात. म्हणजे ते काही काही समस्या त्यांनीच सांगितल्या, पाण्याची समस्या, महिलांच्या शौचालयाची समस्या, काही जे घटना घडत असतात महिलांवर अत्याचार होतात त्या घटना, या सगळ्या महिलाच समजू शकता. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो, रात्री बेरात्री धावून येणारं हे दाम्पत्य आहे. तुम्ही कधीही रात्री बेरात्री अतुल झांबरेला फोन करा, हॉस्पिटलसाठी असेल कशासाठी असेल, स्वतःची गाडी काढतो आणि घेऊन जातो. सगळं अनुभवलं आम्ही, पाहिलं आम्ही आमच्या डोळ्यांनी. कुठे पुण्याला जायचं असलं तरी गाडी घेऊन जातो, मुंबईला जायचं तरी गाडी घेऊन जातो, संभाजीनगरला जायचं तरी टाका गाडी घेऊन चाला, जळगावला तर किती वेळा नेत असेल लोकांना. ॲम्ब्युलन्स तर ठेवली ते पण स्वतःची गाडी पण काढत असतो. सगळ्यात मोठं उदाहरण होतं नेपाळ दुर्घटनेतलं. ताई साक्षीदार आहे, रक्षाताई. हे तिथनं आम्ही सगळ्या बॉडी वगैरे सगळ्या चोवीस तासात तर रिटर्न रक्षाताईच्या गिरीश भाऊंच्या सी एम साहेबांच्या माध्यमातून इथे आणल्याच. पण दहा पंधरा दिवस तिथे प्रशांत पाटील आणि अतुल झांबरे तिथे नेपाळला थांबलेले राहिले आणि सगळे जे एवढे जखमी होते त्या सगळ्यांना धीर दिला. जर हे थांबले नसते ना तिथे, आम्ही गेलो नसतो ना, हे थांबले नसते ना, अर्धे तिथेच गेले असते, धक्क्यानेच गेले असते. पण हे सगळेचे सगळे तिथे थांबलेले राहिले की नाही आम्ही सोबत इथे, तर तुम्ही घाबरू नका. सगळ्या बिचारांचं सगळं चाललं गेलं होतं, कपडे लत्ते काही नव्हतं त्यांच्याजवळ, सगळं देऊन आलो आम्ही. आणि दहा दहा दिवस हे सगळे तिथे थांबले राहिले प्रशांत आणि अतुल. त्या सगळ्यांच्या औषधीपासनं, त्यांच्या कपड्या लत्त्यापासनं सगळं काही केलं. जसं जसं एकेकाचा म्हणजे सुधारणा होत होती तस तसे त्याला इकडे पाठवत होते. आणि इथे मुंबईत आल्यानंतर मग सगळ्यांचे उपचार केले. आदरणीय गिरीश भाऊंच्या माध्यमातून सगळ्यांना इथे उपचार केले. एकाचं तर सांगितलं होतं की तुझा पाय तिथेच काटावं लागेल, नेताच येणार नाही. काय नाव त्याचं? अविनाश.
अविनाश तिथे सांगितलं होतं की पाय काटावा लागेल, त्याला तसाच इकडे मुंबईत आणला, आजही त्याचा पाय शाबूत आहे, तसाच त्याचा पाय ठेवलेला. हे एकाचाही जीव जाऊ दिला नाही, एकालाही त्रास होऊ दिला नाही, त्या सगळ्यांना सही सलामत घरापर्यंत आणलं त्यांच्या. ही माणुसकी असते. अतुल दामलेने टिमकी वाजवली का? मी केलं मी केलं तिथे नाही, आम्ही पण केलं, विसरून गेलो. कारण कोण पाहत असतं? परमेश्वर पाहत असतो. कोण काय कर्म करतं काय नाही हे परमेश्वर पाहत असतो आणि त्याचंच फळ मिळत असतं. म्हणून अशा माणसांना आम्ही तिकीटं दिली, त्यांना पुढे आणलं की हे समाजसेवा करतात, निस्वार्थपणे करतात, त्याच्यात कुठला बने काय बडावपणा नाही की काही दा दाखवा दाखवी नाही की काहीच नाही. आणि या शहराचा विकास करायचा असेल तर अशा लोकांना पुढे आणलं पाहिजे. मला काही आता समाधान भाऊने काही समस्या सांगितल्या, तर समाधान भाऊ घरकुलाचा प्रश्न आपण याच्या ऑलरेडी हातात घेतला होता, त्याचा प्रस्तावही पाठवला आहे. आचारसंहिता संपू द्या, तो प्रस्ताव मार्गी लावेन आणि घरकुलाचा प्रश्न सिद्धेश्वर नगरचा तोही आपण सोडून टाकू, त्या जागा त्यांच्या नावावर करून देऊ. ते आता खरं तर नगरपालिका हद्दीच्या बाहेर आहे ते, म्हणजे तिथे नागरी सुविधा देतानाही अडचणी येतात, ते नगरपालिकेच्या बाहेर आहे, मतदान नगरपालिकेचं आहे ते, परंतु सुविधा नगरपालिका देऊ शकत नाही तिथे. म्हणून सिद्धेश्वर नगरवासियांनो, फंड तिथे फक्त आमदाराला देऊ शकतो आणि फक्त खासदाराला देऊ शकतो, लक्षात ठेवा. तिथले रोड मीच बनवले होते, आता मीच बनवेल, पण आमचे नगरसेवक निवडून द्या, तुमच्या सगळ्या सुविधा तिथे करेल, तुम्हाला नगरपालिकेच्या आतमध्ये घेऊन टाकेल आणि तिथल्या नगरपालिकेच्या माध्यमातून तिथल्या सगळी कामं करेल, ती जागा तुमच्या नावावर करून देईन, तुमच्या घरकुलाचा प्रश्न सोडून देईल मी. माझे नगरसेवक निवडून द्या, तिथे नगराध्यक्षाला मतदान द्या तुम्ही. अजून हा रोड आहे, हा खरा हायवे होता, आता बाहेर गेल्यामुळे शांत झाला, नाही तर इथे उभं राहणं मुश्किल असायचं. ॲक्सिडेंटचा मोठा प्रॉब्लेम व्हायचा की ॲक्सिडेंट होतील की काय. पण आता या रोडलाही पुढच्या काळामध्ये आपण वाईट करू, मस्त मोठा रस्ता करून इथे सगळं डिवायडर टाकून या रोडला पूर्ण फुल फुलगावचा पूल ते साईबाबा मंदिर पूर्ण मोठा करून टाकू या रस्त्याला. म्हणजे वन टाइम तर झालेलाच आहे ऑलरेडी, चार कोटी का तेरा कोटी काहीतरी सँक्शन झाले त्याला, चार कोटी सँक्शन झालेलेच आहे त्याला, झाला ऑलरेडी तो. नाही त्याला आता आपल्या ह्याच्यात न करू त्याला, आता तो कन्वर्ट होईल स्टेट हायवेमध्ये, हा नाही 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 हे सगळं ह्या रक्षतांनी केलेला रोड म्हणजे नॅशनल हायवे जेव्हा तिकडे गेला तेव्हा जुना हायवे सगळा मंजूर करून त्याला आधी त्याचं नूतनीकरण केलं, म्हणजे हा पूर्ण नवीन केला होता हा हायवे. आता त्याला पुन्हा त्याला मोठा करून या वरणगावकरांना एक चांगली सुविधा आपण इथे देण्याचा प्रयत्न करू. एक अजून एक सांगता काहीतरी की त्या पाण्याला मीटर लावू देणार नाही, मीटर लावू देणार नाही. अरे प्रश्नच कुठे आहे? कोण म्हणतं मीटर लाव, कोण म्हणतं मीटर होतं त्याच्यावर? त्या प्रस्तावामध्ये मीटर नाहीच आहे. हा जबरदस्ती म्हणतो मीटर लावून लाव लावू देणार नाही, बिना मीटरचं पाणी देणे. अरे प्रश्नच नाही तिथे. त्या प्रस्तावात मीटर लावणं हा प्रकारच नाही आहे, तर तो आणतो कुठं नाही? म्हणजे प्रश्नही स्वतःच तयार करायचे आणि उत्तर स्वतः देत बसायचे त्याचं. त्या पाणी पुरवठ्याच्या प्रस्तावामध्ये कुठेही मीटर हा प्रकारच नाही आहे. पण जबरदस्ती मीटर बसवू देणार नाही, मीटर बसवू देणार नाही, तर नाहीच आहे तिथे. कुठून आणला तू ते? नागेश्वर मंदिराचं कामही तुम्ही चांगलं वरणगावकरांना माहिती की कोणी थांबवलं ते, याच्या जिद्दीपणामुळे थांबलंय ते काम. आता आतापर्यंत होऊन गेलं असतं सगळं काम. निधी मंजूर आहे, सगळं काही मंजूर आहे, पण मी सांगेल त्याच प्रकारे झालं पाहिजे, मी सांगेल तसंच करा ते, म्हणून ते काम रखडलं आहे. आता ज्याने ते मंदिर उभारलं, ज्याचा तिथे प्रथम हक्क आहे, त्याचं ऐकून घेतलं तर जातं काय? आधी तर सगळं काही बडे सरांनीच केलं की नाही ते मंदिर, सगळ्या त्यांनीच उभारलं ते मंदिर, मग थोडं तर त्यांचं ऐकून त्यांच्या कलाने घेतलं तर काय प्रश्न आला असता? पण नाही, मी म्हणेल तसं काम झालं पाहिजे. या चक्करमध्ये काम थांबलं आहे. आणि सगळ्यात मोठा मूर्खपणा काय केला असेल, ते महादेवाचं मंदिर जे होतं, आपली प्रथा काय असते, त्या महादेवाच्या मंदिरावर नॅचरल आता ते काय म्हणतात त्याला, जमिनीच्या खाली महादेवाची पिंड आहे, म्हणजे जमीन लेवलच्या खाली, आणि सूर्याचं किरण जे पहिलं किरण आहे त्या महादेवाच्या पिंडीवर पडतं, असं त्या इथल्या महादेवाची आख्यायिका आहे आपली इथल्या. याने त्या महादेवाच्या पिंडीच्या समोर सभागृह बांधून टाकलं आणि तेच गायब करून टाकलं सगळं. म्हणजे त्या पिंडीवर जे नॅचरल सूर्य नमस् सूर्य किरण पडायचे, हे त्या आर्किटेक्टल म्हणजे कोणाला त्या काळात सुचलं देव जाणे, एवढं आर्किटेक्टली ते डिझाईन केलेलं मंदिर त्याच्यासमोर मंडप टाकून दिला, झालं. म्हणजे त्या मंदिराचं जे महत्त्व आहे तेच घालून टाकलं. म्हणजे असा स्वतःच्या जिद्दीपणामुळे काय करेल याचा भरोसा नाही. पण त्याचं रखडलेलं कामही आपणच पूर्ण करू.